आलं आलं समृद्धीला यूट्यूबचं पत्र आलं. मित्रांनो, समृद्धीनं एक वर्ष खूप मेहनत घेतली या लेटरसाठी. समृद्धीनं आज हे लेटर मिळवलं यूट्यूबकडून. समृद्धी, तुला काय करायचं याचं? काय घ्यायचं बाबा? काय घ्यायचं समृद्धीला?
काय बुटं घ्यायचे, दप्तर घ्यायचे, शाळेत जाणार हे का नाही बाई?
बुटं घ्यायचे शाळेत जायला, दप्तर घ्यायचं समृद्धीला.
हां.
मित्रांनो, तुम्हाला हसवण्यासाठी समृद्धी खूप मेहनत घेते. तुमच्या आवडत्या समृद्धीला तुम्ही सपोर्ट केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. समृद्धीनं एका वर्षामध्ये तेवीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट केले. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या आमच्या चॅनलला व आमच्या चॅनलला सपोर्ट करीत राहा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करीत राहा, शेअर करीत राहा व तुमच्या लहान मुलांना पण आमचे व्हिडिओ दाखवत जा. तुम्हाला समृद्धीला काही विचारायचं असेल तर आमच्या कमेंटमध्ये विचारा. समृद्धी, आता याचं काय करायचं? पहिले आपण पहिले आपण जज्जीला नारळ फोडू, हे का नाही? देवानं आपल्याला दिलं ना, तुला लेटर दिलं ना, हा मग याचा आपण जज्जीला पहिले आपण नारळ फोडू, आहे का नाही? बघा मित्रांनो, समृद्धीचं गुगलचं लेटर आलेलं, याच्यामध्ये आता समृद्धीचे स्वप्न पूर्ण पूर्ण होणार, आहे का नाही? समृद्धी, तुझे सर्व स्वप्न पूर्ण होणार का नाही? याच्यामध्ये युट्यूबनं तुला पेमेंटचं जे ऑप्शन दिले, आता त्यामध्ये तुला जे पाहिजे ते तू घेऊ शकते, आहे का नाही?